मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होते. आज पनवेल या ठिकाणी सर्व पक्षाचा मेळावा पदाधिकाऱ्यांचा संपन्न झालेला आहे. रामशेठ ठाकूर यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आपण जर पाहिलं की पुन्हा एकदा देशाची जनता हा देश सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे देण्यासाठी उत्सुक आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती या संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून मतदान हे धनुष्यबाणाला नक्कीच या मतदारसंघातील जनता करेल. हे पहा, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्र सरकारकडून जे मोठ्या प्रमाणावरती फंड येऊन विकास निधी झालाय, विकासाच्या माध्यमातून आम्ही पुढे जातोय. यामध्ये सन्माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली पनवेल ते JNPT हा रस्ता झालेला आहे. नवीन होणारा अटल सेतू हा माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली हा राज्य सरकारने केलेला आहे. रेल्वेचं जाळं मोठ्या प्रमाणावर निर्माण करतो. मेट्रोच्या बाबतीमध्ये आज राज्य पुढे जात आहे, केंद्र सरकारची ती योजना आहे. पनवेल रेल्वे स्टेशनला एक वेगळ्या प्रकारचं स्वरूप देण्याचं काम करतोय. पनवेल ते कर्जत रेल्वे मार्ग काम पूर्ण झालेलं आहे, पूर्णत्वाला जात आहे. पनवेल ते उरण रेल्वे मार्गाचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने केंद्र सरकारच्या अनेक योजना, पंतप्रधान आवास योजना असतील, हर घर जलच्या माध्यमातून असतील किंवा अमृत योजनेच्या माध्यमातून असेल, अमृत भारत योजनेच्या माध्यमातून रेल्वे स्टेशनचा विस्तारीकरण असेल, या योजनेला महत्त्व देण्याचं काम खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून मी केलेलं आहे. बघा, तुम्हाला सांगतो, पनवेल ते उरण मार्गाला काँग्रेसच्या राज्यामध्ये मंजुरी मिळाली होती आणि तो गेले अनेक वर्ष रखडला होता, परंतु मोदीजींच्या नेतृत्वाखाली आलेल्या सरकारने तो मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे. अनेक अडचणीच्या मुद्द्यावरती या सरकारने प्रश्न मार्गी लावलेले आहेत. अटल सेतूच्या नावाने जो समुद्र सेतू या देशातला 22.5 किलोमीटर झाला, हा काँग्रेसच्या राज्यामध्ये मंजूर केला होता, का शकले नाही. काँग्रेसच्या राज्यामध्ये मोदीजींनी निर्णय घेतला आणि तो मार्ग पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. या देशातल्या जवळपास 22 शहरामध्ये मेट्रो पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि मेट्रोचं जाळं निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. दूरदृष्टीने या देशाला पुढे नेण्याचं काम केंद्र सरकार करते आणि केंद्राच्या अनेक योजना राबवण्याचं काम करतात. विरोधकांकडे दाखवण्यासाठी काहीच नाही, त्यांच्या डोळ्यावरती एक अंधाराची पट्टी ओढलेली आहे. त्यांनी मी केलेली कामं माझ्या परिचय पत्रकातून, माझ्या विकास पर्व या जाहीरनाम्यातून दिलेली, ती वाचली तरी त्यांना पूर्ण होईल. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी वारकरी भवन झालेलं आहे, त्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन देखील झालेलं आहे. आणि प्रत्येक विभागामध्ये वारकरी भवन ही इच्छा असते, पण त्या ठिकाणी जागा उपलब्ध होणं, त्याला पुरेशी त्या ठिकाणी निधी मिळणं, राज्य सरकार आणि स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून मी असेल, प्रशांत शेठ असेल, हे सातत्यानं प्रयत्न करतो. या राज्यातला वारकरी मोठ्या प्रमाणावरती पंढरपूर, देहू, आळंदीला जातो. पंढरपूर विकास क्षेत्राच्या माध्यमातून पंढरपूरचा विकास आराखडा राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. एकविरा देवीला बऱ्याचशा मोठ्या प्रमाणावरती भाविक जातात. आतापर्यंत त्या ठिकाणी मागच्या सरकारने काही घेतले नाही. एकविरा देवीला पहिल्यांदाच राज्य सरकारने तीर्थ विकास प्राधिकरणाची स्थापना करून त्याला मंजुरी दिली या बजेटमध्ये. आणि तीर्थ विकास क्षेत्राच्या माध्यमातून पंढरपूर असेल किंवा राज्यातली अनेक देवस्थानं असेल, त्या देवस्थानचे सुधार करण्याचं काम राज्याने मोठं हातात घेतलेलं आहे. मागच्या सरकारने काही केलं नव्हतं या बाबतीमध्ये. मी स्वतः कुठल्या माझ्या निवडणुका तुम्ही पाहिल्या असेल, मी व्यक्तिगत स्वरूपामध्ये कुणावर टीका टिप्पणी करत नाही. ज्यांचं कामच काही नाही, त्याची पाटी कोरी आहे, त्याच्याविषयी मी काय बोलू? तुम्ही माझ्या कामाच्या संदर्भात मी बोलेन, मी दुसऱ्याच्या कामाच्या संदर्भात बोलून त्याचा प्रचार करणार नाही. कर्ज बघा, पनवेल ते कर्जत या मार्गाचं काम जवळपास 80% पूर्ण झालेलं आहे आणि त्या मार्गाचं काम माझ्याच कारकिर्दीत चालू झालं, त्या मार्गाचं काम माझ्याच कारकिर्दीमध्ये पूर्ण होईल. मी तुम्हाला अजूनही सांगतो की पुढच्या कालावधीमध्ये पनवेल ते पुणा ही फास्ट ट्रेन चालू होईल. पनवेल ते पुणा फास्ट ट्रेन चालवण्याच्या संदर्भामध्ये लोणावळा ते पुणा तिसरा आणि चौथ्या ट्रॅकला राज्य सरकारने 2,500 कोटी रुपये दिलेले आहे. मी केंद्राचा प्रतिनिधी म्हणून 2017ला त्याला मंजुरी घेतलेली आहे. आता कर्जत ते लोणावळा या मार्गावरती आपण DPR राज्य केंद्र सरकारच्या रेल्वे विभागाने सादर केलेला आहे. तिथं लाईन वाढवतोय आणि भविष्यामध्ये जो पनवेल ते कर्जत मार्ग रेल्वे मार्ग होतोय, या मार्गावरतून पनवेलचं रेल्वे स्टेशन ज्या ठिकाणी होतंय त्या ठिकाणी आपण मेट्रो त्या ठिकाणी आणण्याचा प्रयोजन आहे. उद्याच्या विमानतळ नवीन होणाऱ्या विमानतळापासून थेट पुण्याला जाण्यासाठी एक नवीन मार्ग रेल्वेचा आगामी कालामध्ये तयार झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. या राज्यामध्ये मोठा शिवसैनिक हा एक संघ झालेला आहे, जो बाळासाहेबांच्या विचाराने एक संघ झालेला आहे. त्याला विकास पाहिजे आणि महायुती म्हणून या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना ही एकसंघ होती, त्याला शिंदे साहेबांनी मूर्तमेढ दिलेली आहे आणि शिवसैनिक हा एका वेगळ्या विचाराने आहे, तो निकालावरून तुम्हाला दिसेल. या सगळ्या पक्षामध्ये मराठा समाजाचे नेते आणि आहेत, काम करत होते. शेवट ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. देश कुणाच्या हातामध्ये द्यायचं त्या दृष्टी.